आपल्या भारत देशात भ्रष्टाचार खूप होतो, प्रगती मंदावते. कोणाचंही सरकार असू द्या, UPAचं असू द्या, NDAचं असू द्या, भ्रष्टाचार हा कायम आहे. तर हेच विचारावंसं वाटतं, आम्ही भ्रष्ट आहोत का? म्हणजे पुढचं दिशा कशी असेल भारत देशाची?
पहिली गोष्ट अशी गणेशजी की मुळात आम्ही भारतीय लोकच फ्रॉड आहोत, भ्रष्ट आहोत. आम्हाला कमी श्रमामध्ये जास्त पैसे मिळवायची हौस आहे. लोक MPSC UPSCच्या परीक्षांच्या मागे का लागतात? नोकरी जो काय पगार मिळेल तर तो तर पाहिजेच परमनंट स्वरूपाचा, परंतु अधिकाराचा किंवा अगदी चपरास्यापासून अगदी तुम्ही न्यायालयात जा, कलेक्टर ऑफिसला जा, मामलेदार ऑफिसला जा, तलाठाच्या ऑफिसला जा, चपरास्यापासून सगळ्यांना काही ना काही त्यांचे रेट ठरलेले आजकाल ऑफिशियल. 7-12 काढायचा असला तरी पैसे मागितले जातात. आता ही भ्रष्ट प्रवृत्ती आणि लोकही का पैसे देतात? त्यांना वाटतं आपलं काम झटपट झालं पाहिजे आणि साहेबांना नाखुश कशाला करायचं, त्यांनी काही उगाच खोड मारली तर आपलं नुकसान होईल. म्हणजे अधिकाराचा गैरफायदा घेऊन पैसे उकळणं आणि त्यांना पैसे देणं म्हणजे भ्रष्टाचार करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच लाच देणारा तेवढाच दोषी असतो. परंतु आपण जर देशाचं चित्र जर पाहिलं तर आपल्याला 99.99% लोक भ्रष्ट असल्याचं आपल्या लक्षात येईल. खोटं बोलणं, काम चुकारपणा करणं, इमानदारीत कोणतंही काम न करणं आणि पैसे मात्र जास्त कमवायचे हाव असणं, हौस असणं, त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा कळसाला पोचलेला आहे. म्हणजे नुसतं आपण बँकांचं जर उदाहरण घेतलं तर 2021 साली एका वर्षात फसवणुकीचे गुन्हे दाखल झाले होते 83,000, म्हणजे दिवसाला 230 गुन्हे दाखल झाले फसवणुकीचे. यात 1,38,000 कोटीचा अपहार झाला. ह्या फक्त सरकारी बँकांचा आकडा आहे, यात खाजगी बँका, सहकारी बँका यांचा आकडा नाही. म्हणजे बँकांनाच एवढं फसवलं जातंय आणि या उघडकीला न आलेली याच्या दुप्पट तिप्पट प्रकरण असणार, याचा आपण अंदाज सहज बांधू शकतो. कारण बँक मॅनेजर सुद्धा लोन सँक्शन करताना काहीतरी कट काढल्याखेरीज राहत नाही, चार्टर्ड अकाउंटंट सुद्धा त्याचा कट काढल्याखेरीज राहत नाही. म्हणजे समजा 1 कोटीचं इंडस्ट्री उभारायची असली तर 25% रक्कम तुम्हाला भ्रष्टाचारात वाटावी लागते. त्यामुळे लोक उद्योगधंदे काढायच्या मागे का लागत नाहीत? तुम्ही MSEBच्या लोकांना खायला घालायचं, फॅक्टरी इन्स्पेक्टरला खायला घालायचं, एक्साईजवाल्यांना खायला घालायचं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. हा भ्रष्टाचाराचं प्रमाण हे वरपासून खालपर्यंत, म्हणजे प्राईम मिनिस्टर पासून अगदी सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला हे प्रमाण दिसून येईल. शेतकरी पैसे खात नाही, पण त्याला द्यावे तर लागतात ना. भ्रष्टाचार म्हणजे त्याला तो भ्रष्टच आहे ना. पैसे देऊन कामं करून घ्यावे लागतात शेतकऱ्याला सुद्धा. याचा अर्थ काय झाला? हा भ्रष्टाचारच आहे.
खरं ही सर वृत्ती कशी बदलता येईल?
आपल्या देशातल्या लोकांच्या मनोवृत्तीतच एक अनैतिकता भरलेली आहे, एक भ्रष्टाचार भरलेला आहे. त्याच्यामुळं रस्त्यावरचे खड्डे असो, स्पीड ब्रेकर चुकीचे लावले, त्याच्याबद्दल तक्रार करायची हिंमत होत नाही. का होत नाही? कारण सगळ्यांना माहिती आहे हे सगळं भ्रष्ट आहे, काही उपयोग होणार नाही. आणि भ्रष्टाचार नावाने किती बोंब मारली, डंका पिटला तरी काही होत नाही. याचं कारण सर्वसामान्य माणूस आता साधारण निवडणूक घे, 5,000 ते 10,000 रुपये घेतल्याखेरीज मतदान करायला लोक सहसा बाहेर पडत नाहीत. अगदी सुशिक्षित सोसायट्यांमध्ये लोक पैसे घेत नाहीत, मग त्यांच्या सोसायटीत समाज मंदिर बांधून द्या, सीमा भिंत बांधून द्या, देऊळ बांधून द्या, बाकडी टाका, अशी कामं करून घेतात उभे राहणाऱ्या लोकांकडनं. म्हणजे तेही भ्रष्टच आहे. म्हणजे ते म्हणतात झोपडपट्टीत लोक एक दारूच्या बाटलीमध्ये विकले जातात, मग तुम्ही कशात विकले जातात? तुम्ही विकले जाताय ना. म्हणजे भ्रष्टाचाराचा हा रोग वरपासून खालपर्यंत पसरलाय. साधं जे पोलीस ट्रॅफिक पोलिसांनी पकडलं, 500 रुपये दंड सांगितला, तो कोणी काय करतो, साहेब 100 रुपये घ्या सोडा ना. म्हणजे काय करतो, भ्रष्टाचारच करतो. 500 रुपयाचं दंडाची पावती जर घ्यायची नसते. आणि तुला पुढची गंमत सांगतो, या दंडाचं पावती पुस्तक सुद्धा बऱ्याचदा बोगस असतं पोलिसांकडचं सुद्धा. म्हणजे ते पैसे सरकारच्या तिजोरीत जातच नाही, ते जातात त्यांच्या खिशामध्ये. म्हणून सरकारी नोकऱ्या सगळ्यांना काय पाहिजे, एवढी आटापिटा काय चाललाय की भ्रष्टाचार करता यावा, पैसे खाता यावे, आपले घरदार बांधता यावे. मग आता मगाशी आपण बोललो त्याप्रमाणे पूल पडले, रस्ते खचले, विमानतळाची छत पडली, मंदिरं गळायला लागली. का? कारण हा रोग भ्रष्टाचाराचा, म्हणजे देवाच्या कामात सुद्धा हे लोक देवाचीच प्रार्थना करून की आज 4 पैसे जास्त मिळू दे, देवाच्याच कामात भ्रष्टाचार करतात. म्हणजे हा भ्रष्टाचाराचा जो रोग झालाय याला कारण आहे आपली समाज व्यवस्था, अर्थव्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था.
शिक्षणाने आपल्याला नैतिकता शिकवत नाही, प्रामाणिकपणाचे धडे शिकवत नाही.
याचं जे मूळ आहे ते शिक्षणापर्यंत आहे.
आणि शिक्षण तर आहे, पण घरातले आई बापापासून सुरुवात होतं. कारण आई बापा जर भ्रष्ट असतील तर मुलगा कुठून सज्जन होणार आहे? त्याला जर दिसत असेल की बापाने कॅशमध्ये काहीतरी घरी पैसे घेऊन येतो, आई आपल्या आई जो डब्यात टाकायला देतो, ठेवायला देतो, तो शुद्ध स्वच्छ कसा राहील? आणि तो शाळेमध्ये शिकवलं सत्याने वागा, सचोटीने वागा, उपयोग काय? कारण घरापासूनच भ्रष्टाचाराची लागण लागते माणसाला. तो भ्रष्टाचार अनेक प्रकारचा असतो. तो भ्रष्टाचार नैतिक भ्रष्टाचार असतो, आर्थिक भ्रष्टाचार असतो, राजकीय भ्रष्टाचार असतो, वैचारिक भ्रष्टाचार असतो. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकार पडतात. म्हणजे पैसे खाल्ले म्हणूनच भ्रष्ट आणि पैसे नाही खात बरं का म्हणून भ्रष्ट नाही बरं का, असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. पैसे न खाता सुद्धा लोक नैतिक भ्रष्टाचार करतात. पैसे न खाता सुद्धा लोक आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून, उदाहरणार्थ माझ्या जातीचा कोणी ऑफिसमध्ये आला त्याची काम पटकन करून देणार आणि दुसऱ्या जातीचा आला त्याची कामं शक्यतो टाळणं, लांबणीवर लावणं, त्या हेलपाटे मारायला लावणं, हा भ्रष्टाचार नाही का?
पैसे घेऊ अगर न घेऊ.
तर हाही भ्रष्टाचारच आहे. म्हणजे आपली प्रवृत्ती, भारतीय लोकांची प्रवृत्ती ही बदलायला पाहिजे. खरं म्हणजे हा आपण तत्वज्ञानाचा, अध्यात्माचा, संतांचा देश म्हणतो. महाराष्ट्र संतांची अभंग गात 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 त्यांचं आयुष्य जातं, परंतु संतांच्या अभंगातनं एक सुद्धा शिकवणूक यांनी घेतलेली नाही. मग संतांचा महाराष्ट्र म्हणण्याचा आपला अधिकार काय? आपल्या वाऱ्या काढतो, एवढ्या भक्तिभावाने ओसंडून जातो, परंतु त्या भक्तिभावातही भ्रष्टाचार आहे हे आपल्या कसं लक्षात येणार? कारण आपण देवाकडे जातोय, आपल्याला नेमकं काय पाहिजे? आपल्याला पाहिजे जगासाठी पाहिजे. जे संत तुकारामांनी, ज्ञानेश्वरांनी जे आता विश्वात्मक देविका जे का रंजले गांजले त्याची ठेवी जो आपुले तोच देव ओळखावा, साधू तेथेची जाणावा. म्हणजे ह्या विचारांना आपण धुळीला मिळून टाकलेलं आहे.
खरंय.
आपला विश्वात्मक देव नाही, आपला घरचा सुद्धा देव नाही, कारण भाऊ भावाला फसवतो, लक्षात घे. तो अभ्यासामध्ये सुद्धा चिटिंग करतो. म्हणजे मी एक तास अभ्यास करायला असं दाखव, पण आतमध्ये मोबाईल ठेवून अर्धा पाऊण तास काहीतरी फालतू क्लिपा बघत राहील. हा भ्रष्टाचार आहे, हा नैतिक भ्रष्टाचार आहे किंवा वैचारिक भ्रष्टाचार आहे. या भ्रष्टाचाराने भारतीयांचं सगळं विश्व व्यापलेलं आहे. भारतीयांचं विश्व सत्याने व्यापलेलं नाही, भारतीयांचं विश्व देशाच्या कल्याणासाठी व्यापलेलं नाही, समाजाच्या कल्याणासाठी वापरलेलं नाही. म्हणजे कोणाचं कल्याण नाही. उलट कसं की जसं आम्हाला दुसऱ्याला कसं लुटता येईल, त्याच्या खिशाला कसा हात घालता येईल, इकडेच आमचं लक्ष असतं. साधं जे चहा प्यायला गेलं तर कोण आधी बिल देतं याच्याकडे लक्ष असतं लोकांचं.
खरं सर.
हं.
याला कारण हे आहे की मुळात आपली अर्थव्यवस्था त्याला जबाबदार आहे. कारण आपल्या अर्थव्यवस्थेत काय भाकर आहे थोडी आणि खाणारी तोंडात जास्त, मग प्रत्येक जण आपला वाटा जास्त कसा राहील त्या भाकरीमध्ये हे बघायची जीवापाड धडपड करतो.
हं. हं.
पण त्याचे हे लक्ष देत नाही की आपण जर मोठा वाटा उचलला तर बाकीच्यांना काहीच मिळणार नाही, हे तो लक्षात घेत नाही. हे खरं तर अर्थव्यवस्थेचं लक्षण काय आहे की प्रत्येक व्यक्तीचं कल्याण कसं होईल, त्याला शिक्षण चांगलं कसं मिळेल, तो सक्षम कसा होईल, एक प्रगल्भ नागरिक कसा होईल, देशाचं कल्याण तो कसा करू शकेल, नवीन नवीन शोध संशोधन यासाठी कष्ट कसा घेऊ शकेल. आता बघा, आपली मुलं 20-25 वर्षात झाली ना झाली आई बापांना काळजी लागते, याला नोकरी नाही अजून.
हं. हं.
व्यवसाय करायचं म्हटलं तर आई बापच काय म्हणतात, कुठं ते आपलं काम नाही का, ते तर गुजराती मारवाड्यांचं काम, आपलं काम नाही बाबा ते, असं म्हणून आपण त्याला सुद्धा नाउमेद करतो.
हं.
मग तो काय करतो,
हं.
अरे नोकरी घेताना, शिक्षकाची नोकरी घेताना शिक्षकांना 5-5, 10-10 लाख रुपये जर द्यावे लागत असतील, तो शिक्षक मुलांना काय नीट शिकवणार आहे?
हं. खरं
नाही का? शिक्षक असेल, प्राध्यापक असेल, ते जर भ्रष्ट असतील तर विद्यार्थ्यांचं दुसरं काय होणार, तेही भ्रष्टच होणार.
हं. हं.
आणि ते काही चुकीचं नाहीये. कारण काय की वातावरण जेव्हा भ्रष्टाचाराचं भरलेलं आहे
हं. हं.
त्यात भ्रष्ट न राहणं हेच हास्यास्पद होऊन जातं. आता प्रामाणिक अधिकारी शोधून त्यांना पारितोषिक द्यावी लागतात की हा प्रामाणिक अधिकारी, पण खरं म्हणजे अधिकाऱ्याने प्रामाणिक असलंच पाहिजे, हा त्याची पहिली अट आहे.
हं. हं. हं.
परंतु आपण प्रामाणिकपणाचा गौरव करायला लागतो, याचा अर्थ प्रामाणिकपणा नाही समाजामध्ये का अधिकाऱ्यांमध्ये.
हं. हं. खरं.
तर या गोष्टींकडे आपण सर्वांनीच
हं. हं.
जागं व्हायला पाहिजे, दृष्टी उघडून जगाकडे पाहिलं पाहिजे.
हं.
आणि आपण नाश कशात आहे, हा आपला नाश आहे. म्हणजे ह्या भ्रष्टाचार तुम्ही किती पैसे कमवले ते काही तुमच्या प्रतिभेचं, तुमच्या बुद्धिमत्तेचं लक्षण नाही.
हं. हं.
कारण कसं, आयन रायन नावाचे लेखक आहेत,
हं. हं.
त्यांनी काय म्हटलंय की बुद्धिमत्तेचं प्रतीक म्हणजे पैसा.
हं.
आणि आपल्याकडे काय झालंय की अगदी निर्बुद्ध लोक 5-5, 10-10 किलो वजनाचे सोन्याचे दागिने घालून राजरोस हिंडतात काय, आणि बुद्धी म्हणाल तर त्यांची बुद्धी म्हणजे बारमध्ये बसून बिअर ठोकत बसतात, 5-10 कार्यकर्ते गोळा करून स्वतःचे चमचे.
हं. हं. हं.
म्हणजे बुद्धिहीन लोकांचं कडे संपत्ती आहे.
हं.
हे जर बघितलं तर मुलं सुद्धा बिथरतात ना, त्यांना वाटतं की अरे याच्याकडं याला अक्कल नाही तरी एवढा पैसा, मग मी माझं डोकं वापरून हे कशाला करू, कष्ट कशाला घेऊ, त्रास कशाला घेऊ. कारण नवीन काहीतरी करायचं म्हणजे कष्ट घ्यावेच लागतात, त्रास सहन करावाच लागतो. हे आपल्या गावीच नाही आहे, ते आपण शिकवतच नाही.
हं. हं.
मुख्य मुद्दा म्हणून मग शिक्षण पद्धती, शिक्षण पद्धतीमध्ये जेव्हा शिक्षकच भ्रष्ट होतात, शिक्षण व्यवस्थाच भ्रष्ट असते, त्यावेळेस विद्यार्थ्यांकडनं प्रामाणिकपणाची अपेक्षा करणं हे अक्षरशः वेडेपणाचं होऊन जातं.
हं.
त्यामुळे आपल्याला बदललं पाहिजे आणि तातडीने बदललं पाहिजे. नाही तर हा भ्रष्टाचाराचा भस्मासूर जो आहे तो म्हणजे एवढ्या वाईट स्तराला जाईल की सगळे झोंबी बनून जातील, सगळे एकमेकांचे गळे आता आवडतातच आहेत पण ते कापायला लागतील नंतर. तर हे जर होऊ द्यायचं नसेल, आपला समाज जर आपल्याला करायचा असेल, सुस्थिर करायचा असेल, तर पहिली गोष्ट म्हणजे लाच घेणार नाही, देणारही नाही. मी नैतिकदृष्ट्या सुद्धा भ्रष्टाचार करणार नाही. मी जो लायक आहे त्यालाच महत्व देईल, जो नालायक आहे त्याला महत्व देणार नाही. मग तो कोणत्याही जातीचा असो, माझ्या जातीचा असो, माझा सख्खा भाऊ का असेना, तो जर नालायक असेल तर मी त्याला उभं करणार नाही.
खरं आहे सर.
अशी प्रवृत्ती प्रत्येकाने अंगी जर बाणवली तर बदल व्हायची काही सुरुवात होईल, अन्यथा यात काही बदल होणार नाही. आपल्याला फक्त राजकारणी लोकांनी केलेले भ्रष्टाचार पेपरला असतात म्हणून दिसतात, पण त्यावेळेस हे लक्षात येत नाही की आपणही भ्रष्ट आहोत. भले त्यांनी 10,000 कोटीचा केला असेल, तुम्ही 1 रुपयाचा कोणा भ्रष्टाचार करत असता, मग तो आर्थिक असेल, नैतिक असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, विचारांचा असेल, हा भ्रष्टाचार करतोच ना आपण.
खरं आहे सर.
मग या भ्रष्टाचारापासून आपल्याला जर दूर व्हायचं असेल तर आपण स्वतःमध्ये बदल घडवला पाहिजे आणि दुसऱ्यांमध्ये सुद्धा बदल कसा होईल यासाठी प्रेरित व्हायला करायला पाहिजे, तर हे शक्य आहे.
खरं आहे सर, अगदी खरं आहे. हेच जाणून घ्यायचं होतं, आपल्या देशातला भ्रष्टाचाराचा भस्मासूर कधी भस्मसात होईल. तुम्ही सुंदर असं स्पष्टीकरण दिलं सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.